न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shri Saibaba संस्थान विश्वस्त व्यवस्था shirdi च्या वतीने आयोजित केलेल्या श्री गुरुपौर्णिमा उत्सवास उत्साही वातावरणात सुरुवात करण्यात आली आहे. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था shirdi च्या वतीने आयोजित केलेल्या श्री गुरुपौर्णिमा उत्सवास उत्साही वातावरणात सुरुवात झाली. श्री साईबाबा समाधी मंदिर आणि परिसरात करण्यात आलेल्या विद्युत रोषणाई आणि फुलांच्या सजावटीने भाविकांचे लक्ष वेधून घेतले. उत्सवाच्या प्रथम दिवशी पहाटे सव्वा पाच वाजता श्रींची काकड आरती झाल्यानंतर श्रींची प्रतिमा, पोथी आणि वीणाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी तथा संस्थानचे तदर्थ समिती सदस्य सिद्धराम सालीमठ यांनी पोथी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी वीणा घेऊन, तर मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि प्रभारी शासकीय अधिकारी विश्वनाथ बजाज यांनी प्रतिमा घेऊन सहभाग घेतला. मिरवणूक द्वारकामाई मंदिरात आल्यानंतर तेथे श्री साई सच्चरित या पवित्र ग्रंथाच्या पारायणाचा शुभारंभ जिल्हाधिकारी तथा सदस्य तदर्थ समिती सिद्धराम सालीमठ यांनी अध्याय वाचन केले. उत्सवाच्या निमित्ताने जिल्हाधिकारी तथा संस्थानचे तदर्थ समिती सदस्य सिद्धराम सालीमठ त्यांच्या सुवैद्य पत्नी मीनाक्षी सालीमठ यांनी श्रींची पूजा केली. दुपारी साडेबारा वाजता श्रींची माध्यान्ह आरती झाली. श्री गुरुपौर्णिमा उत्सवाचे पहिल्या दिवशी अमेरिकेचे वाणिज्य महादूतावास श्रीयुत माईक हॅकी यांनी श्री साईबाबांच्या मध्यान्ह आरतीला हजेरी लावली. सायंकाळी चार ते सहा या वेळेत हबप श्री मंदार व्यास डोंबिवली यांचा कीर्तनाचा कार्यक्रम श्री साईबाबा मंदिराच्या उत्तर बाजूकडील स्टेजवर संपन्न होणार आहे. सायंकाळी सात वाजता श्रींची धुपारती होईल. सायंकाळी साडेसात ते रात्र दहा या वेळेत श्री प्रशांत भालेकर मुंबई यांचा स्वरधुनी साईगीतांचा स्वरधुनी साईगीतांचा कार्यक्रम हनुमान मंदिरा शेजारील श्री साईबाबा समाधी शताब्दी मंडपातील स्टेजवर संपन्न होईल. रात्र सव्वा नऊ वाजता श्रींच्या पालखीची गावातून मिरवणूक काढण्यात येईल. यावेळी संस्थांचे अधिकारी, कर्मचारी, ग्रामस्थ आणि साईभक्त मोठ्या संख्येने सहभागी होतात. पालखी मिरवणूक परत आल्यानंतर श्रींची शेजारती होईल. तसेच पारायणासाठी द्वारकामाई रात्रभर उघडे ठेवण्यात येईल. यावर्षी उत्सवाच्या निमित्ताने दानशूर साई भक्त श्रीमती सुबा पै अमेरिका यांच्या देणगीतून मंदिर आणि परिसरात केलेली फुलांची आकर्षक सजावट, साईराज डेकोरेटर्स मुंबई यांनी मंदिर आणि परिसरात केलेल्या आकर्षक विद्युत रोषणाईने साई भक्तांचे लक्ष वेधून घेतले.
दरवर्षीप्रमाणे पुणे येथून आलेल्या श्री साईबाबा पालखी सोहळा समितीच्या पदयात्री भाविकांनी उत्सवात हजेरी लावली. उत्सवाच्या मुख्य दिवशी रविवारी एकवीस जुलै रोजी पहाटे सव्वा पाच वाजता श्रींची काकड आरती, चार पंचेचाळीस वाजता अखंड पारायण समाप्ती आणि श्रींच्या फोटोची पोथीची मिरवणूक, सहा वीस वाजता श्रींचे मंगल स्नान आणि दर्शन, सकाळी सात वाजता श्रींची पाद्यपूजा, सकाळी दहा ते बारा या वेळेत श्री नानावीर shirdi यांचा साई साई भजन कार्यक्रम, दुपारी साडेबारा वाजता श्रींची मध्यान्ह आरती, दुपारी एक ते तीन या वेळेत श्री संजीवकुमार पुणे यांचा भजन संध्या कार्यक्रम, सायंकाळी चार ते सहा या वेळेत हबप संतोष पित्रे डोंबिवली यांचा कीर्तन कार्यक्रम होणार असून सायंकाळी सात वाजता श्रींची दुपारती होईल. साडेसात ते दहा या वेळेत श्री नीरज शर्मा दिल्ली यांचा भजन संध्याचा कार्यक्रम आणि रात्र नऊ वाजून पंधरा मिनिटांनी श्रींच्या रथाची गावातून मिरवणूक निघणार आहे. हा उत्सवाचा मुख्य दिवस असल्याने समाधी मंदिर रात्रभर दर्शनासाठी उघडे राहणार असून या दिवशी श्रींची शेजारती आणि सोमवार दिनांक बावीस जुलै रोजी पहाटेची श्रींची काकड आरती होणार नाही. या दिवशी रात्र दहा ते पहाटे पाच वाजेपर्यंत इच्छुक कलाकारांचे साई भजन कार्यक्रम मंदिराशेजारील स्टेजवर होईल. समाधी मंदिरात संस्थानचे अध्यक्ष तथा प्रधान जिल्हा न्यायाधीश सुधाकर यालगड्डा आणि सौ मालती यालगड्डा यांनी श्रींची पाद्यपूजा केली. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुधमळे, shirdi.